हाय हॅलो नमस्कार, welcome to Sonu fashion designer. तर आपण मागच्या पहिल्या पार्टमध्ये काय शिकलो का ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची. दुसऱ्या पार्टमध्ये आपण साईड पार्ट ते कटिंग करायचं शिकलो आणि आता ह्या पार्टमध्ये आपण शिकणार आहोत की कटोरी कशी कटिंग करायची. तर ज्या पार्टमधून कटोरी निघली होती त्या पार्टमधून आपण कटोरी काढली आणि ही कटोरी आपल्याला ही पेपर वाढवायची. तर तुम्ही असा पेपर घ्या आणि याच्यावर पेपर असा असेल तर बेटरच आहे, पण असा न्यूजपेपर असेल तर तो घ्या. तर त्या अगोदर व्हिडिओवर कोणी व्हिडिओ नवीन बघत असेल तर प्लीज चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला जर ही पद्धत आवडत असेल किंवा मग समजले असेल तर कमेंटमध्ये मला सांगा की समजलं वगैरे किंवा कुठं काही प्रॉब्लेम आला. चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करू. ती कटोरी अशी ठेवून घ्यायची आहे, असा हात ठेवायचा आहे आणि तिचा सेप ह्या पूर्ण पेपरवर असा काढून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला म्हणजे ती कटोरी हलणार नाही. तुम्ही अशी जर दाबून ठेवली कटोरी तर. मी माझ्या लँग्वेजमध्ये सांगते, तुम्ही समजण्याशी मतलब आहे. ओके, तर बघा ही कटोरी अशी आपण काढून घेतली आहे असं तिच्या सेप देऊन. त्यानंतर आता आपण काय करायचं आहे इथे, हे बघा इथं आपण 1 इंचावर खूण करायची आहे, इथं 1 इंचावर आणि इथं 1 इंचावर. ओके, एक मिनिट, 1 इंचावर आपली खूण करून झाली आहे दोन्ही बाजूने. त्यानंतर हे आपण असे जॉईन करायचे, हे जॉईन केले. त्यानंतर आपण याचा मध्य काढायचा आहे. मध्ये इथं पकडायचा, 8 आलेला आहे, 8ला एक रेष कमी आहे पण 4ला एक रेष कमी असताना मध्ये काढायचा. ओके, त्यापासून 1.5 इंचावर आपण मार्किंग करायची आणि ही लाईन इथं जॉईन करून घ्यायची आहे, अशी जॉईन करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण हे दोन्ही टोक इथं जॉईन करून घ्यायचे आहे. आता आपलं कटोरीचं अर्ध काम झालेलं आहे.
खरंच खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही फक्त ट्राय करा. ट्राय केला तरच तुम्हाला येणार आहे, नुसतं व्हिडिओ बघून नाही येणार आहे. त्यासाठी तुम्ही पेन्सिल पेपर सगळं घेऊन बसलं पाहिजे आणि शिकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुम्ही नाही आहे कस्टमरचे तरी स्वतःचे ब्लाऊज स्वतः स्टिच करायला शिका. बघा, त्यानंतर हे आपण असा सेप घ्यायचा, असं इथून असं सुरू करायचं आहे आणि त्यानंतर इथं हळूहळू हळूहळू इथं हे करायचं आहे, जॉईन करायचं आहे. बघा, तुम्हाला थोडंसं याने लक्षात येईल ह्या रेड पेनने. ओके, त्यानंतर हा असा सेप आला. प्रत्येक साईजच्या कटोरीसाठी हीच पद्धत आहे. हे फिक्स माप आहे, असं काही नाही तर काही चेंजेस करायचे. इथं 1 इंच, इथं 1 इंच आणि इथं 1.5 इंच. ओके, एवढंच. बाकी सगळ्या कटोरींसाठी हीच पद्धत आहे, असं काही नाही की ह्या साईज आणि त्या साईजसाठी, सगळ्यांसाठी. तुम्ही एकदा ही पद्धत शिकले तर कायमचं शिकून जाणार, म्हणजे कोणत्या कटोरीला तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आणि अशाच कटोरी वाढवत चला, जेणेकरून कटोरी चुकणार पण नाही आणि व्यवस्थित बसते. त्याला आपण कट करून घेऊ. आवडली का माझी पद्धत? आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा. बघा, तर आपली अशा प्रकारे कटोरी कट करून झालेली आहे. तुम्ही पण अशी catori cutting करा. आणि खरंच मला वाटतं तुम्ही शिकावं म्हणून भरपूर काम आहे ब्लाऊजचं, पण तरी पण मी वेळात वेळ काढून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत असते की चला आपल्यामुळं कुणाला काही शिकता येईल. ओके, आता हा साईड पार्ट आहे ना, तो असा ठेवून घ्यायचा आहे, इथं ठेवून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथं एक खून करून घ्यायची आहे अशी. आणि मग तसंच असं जर केलं ना आपल्याला कटोरी मागं पुढं होत नाही. त्यानंतर कट करून घ्यायचे आहे. आवडली? ही झाली आपली कटोरी. तर कशी वाटली कटोरी बनवण्याची पद्धत, वाढवण्याची पद्धत? आवडली असेल तर एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि ब्लाऊज शिकण्याचा प्रयत्न करा. चला तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.